नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. कोणत्याही खास प्रसंगी महाराष्ट्रात साडी नेसण्यासाठी प्राधान्य दिले जाते आणि त्यातही जास्तीत जास्त काठापदराची साडी घातल्या जाते. पण बदलत्या काळानुसार सुद्धा साडीची फॅशनसुद्धा बदलताना दिसत आहे. तर सध्याच्या ट्रेंडनुसार काठापदराच्या साडीऐवजी आपण अशा प्रकारची साडी वेअर करू शकता. सध्या अशा ट्रेंडमध्ये असणाऱ्या मिरर वर्कमधील प्रिंटेड साड्या खूप फॅशनमध्ये चालू आहेत. या साडीला काठ असल्यामुळे ती अजूनच आकर्षित वाटते. हेवी सिल्कच्या साड्या नेसण्याऐवजी आपण अशा प्रकारच्या लाईट वेट फॅन्सी साड्या वेअर करू शकता. अशा प्रकारची साडी लाईट वेट असल्यामुळे नेसायलाही सोपी आणि कम्फर्टेबल वाटते. आणि या साडीमध्ये आपल्याला 4 ते 5 कलर ऑप्शन मिळतात आणि या साडीची प्राईज आहे 780 रुपये. तर मैत्रिणींनो, असं एखादं पॅटर्न आपण खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला जरूर सांगा.